नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपली ट्रिप निघते, वसुंधरा वॉटरफॉलला जातोय आपण. मी आहे, प्रशांत आहे आणि तिकडं मनोहर बरे आहे आपला, ते दिनेश पण आहे, ते दोघं आहेत आणि आम्ही दोघं आहेत. आत्ता निघालो आहे. किती वाजले? 10. काय म्हणता भाऊ?
एकदम मस्त. तुम्ही बरेच लवकर आले, आम्हाला यायचं होतं.
मग आम्ही लईच लवकर आलो आणि का
हा ना,
लवकर आलो म्हणून लवकर निघायचं आपल्याला. चला, टाइम वेस्ट करायचं नाही, चला लवकर.
7चा टायमिंग होता आपला,
चला आता डायरेक्ट नॉनस्टॉप निघू.
आपल्याला 12 वाजले इथं.
आता कुठं जायचं? डायरेक्ट घोटी.
घोटी नंतर वसुंधरा वॉटरफॉल.
चला
चला गाईज.
चला चला.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय वसुंधरा वॉटरफॉलला.
मला सांगितलं
राहुल आणि आम्ही, आमचा 7 वाजेचा टायमिंग होता, पण आता आम्हाला वाजले
नाही रे, हा तो तो कॅमेरा कॅमेरा
9 वाजून 40 मिनिटं.
त्याच्यामध्ये अटकवला पट्टीमध्ये
तर चला सुरू करू. जायचे
घोटीपासून मध्ये.
वसुंधरा,
घोटी मार्गे पिंपळगाव, नंतर Bhandardara.
ओके ठीक आहे, चला.
नंतर रेनकोट एक तरी घालून घ्यायचं ना बाबा.
After that Vasundhara waterfall.
Okay, let's go. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rahul Nikam Vlogsमध्ये. आज आपण चाललो आहोत पावसाळ्यात न्हालेल्या, धबधब्यांनी नटलेल्या आणि निसर्गाच्या कुशीत असलेल्या वसुंधरा वॉटरफॉलला. सुरुवात करतोय नाशिकपासून आणि थेट भंडारदऱ्याच्या वाटेवरून निसर्ग सौंदर्य अनुभवायला. चला तर मग सुरू करूया हा भन्नाट प्रवास. तर मित्रांनो, आता आम्ही घोटीपर्यंत पोहोचलोय आणि खूपच पाऊस चालू आहे. आता थोडा चहा वगैरे घेऊ इथं. आमच्या तिघांकडे तर आहे रेनकोट, मनोहर बरेकडे नाही रेनकोट, पण पूर्ण ओला झालाय तो आता.
एक जण
पण पाऊस मस्त पडतोय, पाऊस एक नंबर पडतोय.
स्टील एकदम तो काय खरं मजा तर म्हणून बरं घेतोय.
मस्त चहा,
खरी मजा तर तोच घेतोय, आपण तर रेनकोट घालून नुसते येत आलो. घे चहा घे.
चहा प्रेमी.
घोटीला आल्यावर आपला पहिला स्टॉप होता चहा ब्रेकचा. अहो एवढा पाऊस आणि घाट, मग चहा नको. चीअर्स. गाडी तू चालवतोय का?
हा, मी चालवतो आता, मी चालवतो.
चल मग मी मागं बसतो. चलो.
घोटीनंतर लागला कळसुबाई शिखरचा परिसर. महाराष्ट्राच्या सगळ्यात उंच शिखर. त्याच आजूबाजूच्या घाटांनी आणि पावसाने त्या परिसराला आणखीच देखणं बनवलं होतं.
तर मित्रांनो, आपल्याला हा समोरचा जो डोंगर दिसतोय तोच आहे ना कळसुबाई?
यस, कळसुबाई.
कळसुबाई. आता आम्ही कळसुबाईपर्यंत पोहोचलोय पायथ्याशी, बट आपल्याला कळसुबाईला न जाता खूप पुढे जायचं आहे अजून. थेट वसुंधरा वॉटरफॉल, तो खूप फेमस आहे, बट आता I think बंद असायला नको आहे, बट आपण जाऊया तरी पण. आणि आसपास त्याच्या सोबतच खूप सारे वॉटरफॉल आहेत, ते पण आपण बघणार आहोत. तर चला, let's go.
वाटलं नव्हतं की इतकं सुंदर दृश्य आपल्याला असं अनुभवायला मिळेल. त्या पावसाच्या सरी, थंडगार वारा आणि धोधो वाहणारं पाणी डोळ्यात साठवावं असं.
ते दगड दिसला का? हा तोच का?
ते दगड दिसलं का?
हा तेव्हा मागचा तो आता फेमस झाला होता.
हा, तो आवडला वॉटरफॉल. हा.
हा दाखव. तर मित्रांनो, हा समोर दिसतोय आपल्याला भंडारदरा डॅम दिसतोय आणि त्याच्या शेजारीच आपल्याला तो अम्ब्रेला वॉटरफॉल, जो सध्या खूपच फेमस होता, बट वॉटर बंद केलंय, त्याच्यामुळे आता काय बघू शकत नाही जास्त काय आपण. बट खूप थंडी वाजते आणि खूप भारी नाही, हा?
अरे पूर्ण भिजलेलं आहे.
पूर्ण भिजलोय आम्ही, कारण खूपच पाऊस पाऊस पाणी पाणी सगळं आतमध्ये गेलंय.
आमच्यामधला एकच आमच्यामधला एक आहे का तो त्याला थंडी वाजेल नाही, तो तिकडे समोर दिसेल तुम्हाला.
ओके, पॉझिटिव्ह.
शूज मध्ये पण पूर्ण पाणी पाणी गेलंय, पण छान वाटतं, एक नंबर.
एक नंबर. बरं का? नाही इथपर्यंत भरेल राहतो बरं का, कधी कधी इथपर्यंत भरेल राहते.
हा का इथपर्यंत राहतं डायरेक्ट.
हा, आता पाणी सोडलं भाग मागं.
गर्दी बघा, गर्दी बघा आपली.
पाणी सोडले रील नाही का? पाणी सोडले इथून पाणी जातं खाली.
हा. हा, जबरदस्त.
काय बाय, सगळा दगड काय जायला.
दगडाचं झाड डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय भंडारदरा डॅम पाशी. आलोच आहे म्हटलं तर डॅम पण पाहून घेऊ.
निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही पोहोचलो भंडारदरा डॅमजवळ. डॅमवरून वाहणाऱ्या पाण्याचा आवाज आणि सभोवतालचं सौंदर्य हे पाहून एक विचार मनात आला, आपण खरंच नशीबवान आहोत जो असं सौंदर्य आणि निसर्ग आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि मग सुरू झाली आपली खरी सफर, म्हणजेच वसुंधरा वॉटरफॉलकडे. जसजसं वसुंधरा जवळ जात होतो तसतशी गर्दी वाढत चालली होती. पाऊस अजूनच जोरात पडायला लागला होता, पण उत्साह मात्र काही कमी नव्हता.
तर मित्रांनो, फायनली आम्ही वसुंधरा वॉटरफॉलला पोहोचलोय आणि आईला फुल पाऊस चालू आहे. पाणी बघा किती दिसतंय, इथनं पाणी, सगळीकडे पाणीच पाणी वाहतंय नुसतं. तू बरं क्रॉक्स घालून आलाय, मी डायरेक्ट शूज घालून आलोय. पूर्ण पाणी पाणी होतं डायरेक्ट. हो, आणि इथं गर्दी पण खूपच आहे. चला.
त्याला एवढी गर्दी होती मग इथं उतरताय मार्केटमध्ये पॉलिटिकल. खूप थंडी वाजू राहिली आता मला. जसं की तुम्ही बघू शकता.
हो,
बरेच सीन सगळ्यात भारी दिसतोय खरं.
बरे, कोणता सीन? पाऊस बघा पुढं. हो भाई, पाऊस बघ.
बाबा एवढा भाई वाट जा.
मग त्याला आवडलं नाही.
त्या पाण्यात उडी मारून.
पाणी बघ ना किती आहे, भयंकर आहे, तुफान पाणी साचलं.
आम्ही आलो
वसुंधरा waterfall.
राहुल
Oh my God.
दोन कॉम्बो झाला ना, दोघींचं मिलन झालं इथं.
कशाचं?
भागीरथी आणि अलकनंदा आहे आपल्या महाराष्ट्रातली.
ए हा ना, दोन नद्या आहेत इथं. हे बघ, दोन नद्या आहेत. हे पाणी बघ ना काय भयंकर दिसतोय.
एवढं पाणी ना 100% बंदी.
हा बंदच असेल पुढे, कारण पाणीची लेवलच खूप वाढली आता.
मला माहिती आहे.
ओ my God, unbelievable आहे डायरेक्ट. हो हो, असं वाटतंय कोणी डायरेक्ट बादली भरून पाणी फेकतंय आपल्यावर.
Mini waterfall.
शेवटी आम्ही पोहोचलो वसुंधरा वॉटरफॉल जवळ. धबधबा म्हणजे काय तर धो धो पाणी, गर्जना आणि प्रचंड वेगाने खाली कोसळणारं पाणी.
ए समोर वॉटरफॉलचं पाणी येतंय डायरेक्ट.
थोडं भीतीदायक आहे पण अफाट सुंदरी आहे.
अनबिलिव्हेबल मित्रांनो.
धबधब्याजवळ पोचल्यावर आम्ही डोळे विस्फारून पाहतच राहिलो. निसर्गाचं हे रूप बघून खरंच विश्वास बसत नव्हता. एक स्वर्गासारखं. तिथे भरपूर फोटो आणि व्हिडिओज आणि हो, थोडं पावसात पण भिजणं झालं आमचं.
तर मित्रांनो, आता पाण्याचा प्रेशर खूपच वाढतोय, त्यामुळे सगळ्यांना काढता येते. चला आता घेतलं ना.
हरिहरला जाऊ ना, हरिहरला जाऊ ना आपण.
काय हरिश्चंद्राला जायला पाहिजे.
कधी कधी गेले
हरिश्चंद्र आता
म्हणजे हरिहरला तुम्ही गेले का असं?
हरिश्चंद्र पण जवळ आहे ना इथून 50 किलोमीटर.
हा 50 किलोमीटर आहे ना.
हा
जिथून आपण टर्न माराल ना तिथून 50 किलोमीटर.
हा
मजा आली. तुम्ही रेनकोट घालून भिजताय आणि मी बिना रेनकोटचा भिजतो, त्याच्यामुळं मजा तर खरी मलाच येऊ राहिली.
<laughs> हा,
पण तुम्ही फील घेताय पावसाचा. मग राहुल, कसं वाटलं तुला वसुंधरा वॉटरफॉल?
एक नंबर. पण खूप कधीची इच्छा होती, बट फायनली
अरे पण आपल्याला जर मध्ये जाऊन दिलं ना मग कसं वाटतं तुला?
हा ते आपण जे रील बघितले होते ना तसं शूट करायचं होतं आपल्याला,
हा हा ना,
पण मीच झालं, कारण पाणी इतकं वाढलेलं आहे ना भयंकर.
रात्रभर स्वप्न पाहिले अशी रील शूट करील, झोप नाही आली.
हा ना, <laughs> झोप नाही आले, झोप.
इथं आल्यावर स्वप्नांवरती पण पाणी फिरलं गेलं. आणि
4 वर्षाचा प्लॅन
तू गा तू पांढरपणा गेलाय, रेनकोट घालून भिजू राहिलाय.
<laughs> 4 वर्षांचा प्लॅन आज सक्सेसफुल झालाय. कृपा करून असेच प्लॅन आपले पुढचे पण सक्सेसफुल व्हावेत. तर मित्रांनो, फायनली आमचा वसुंधरा वॉटरफॉल कंप्लीट झालेला आहे आणि अजून रस्त्यात कुठं भेटला तर नक्की तिथं जाऊ. आत्ता इथं थोडा ब्रेक घेतलेला आहे आम्ही. मग कसं वाटलं सगळ्यांना?
एक नंबर, एकदम
खूप छान वाटतंय आम्हाला. मला खूप
पण आज थोडी गर्दी
जबरदस्त.
छान वाटलं.
पण होती तिथं, त्यामुळे
मी सर्व रेनकोट घालून घालून भिजले, त्यामुळं मला खूप मस्त वाटू राहिले.
नाही, आम्ही रेनकोट वल्ले करण्यासाठी आलो होतो.
आज थोडी गर्दी पण होती तिथं, त्यामुळे जास्त काही शूट करता पण नाही आलं. आणि पाऊस पण एवढा चालू आहे भयंकर. आणि चला ठीक आहे, आणि एन्जॉय झाला की नाही आपला?
एकदम एकदम.
एक नंबर वाटतंय. चला पुढे भेटू अजून.
पुढचा एक स्टॉप घेऊन टाकू आधी.
हा हे बघा गर्दी किती, अजून पण गाड्या भरपूर जात आहेत. आता किती 2 वाजले असतील ना?
2 वाजले. किती वाजले? ते दोघीकडे चालतो का रे? फ्रंट बी चालतो आणि बॅक बी चालतो का?
मग तुला काय सांगतो, फ्रंट सेल्फी काढायची राहिली तर अशी काढायची, बॅक काढायची तर अशी काढायची, त्यात काय एवढं. तर मित्रांनो आत्ता आम्ही रंधा वॉटरफॉलला पोहोचलोय. चला तिकडे लवकर जाऊ, कारण बॅटरी आपली 27% चार्जिंग आहे फक्त. चला घेताय काहीतरी भारी आहे रे.
आपल्या मग पूर्ण पाणी टाका. बरोबर पिक्चरच्या शूटिंग
हा.
वसुंधरा पाहिल्यावर आम्ही थोडासा प्रवास करत पोहोचलो रंधा वॉटरफॉलला. इथलं दृश्यही तितकंच भव्य. खोल दरीतून वाहणारा पाण्याचा धबधबा आणि आजूबाजूच्या धुक्याचा पडदा एकदम अविश्वसनीय होतं.
मुद्दा आता इथं
तर मित्रांनो आत्ता 4:30 वाजता आहे ना, 4:30 वाजता आहे.
4:30 वाजले डॉट.
आणि आत्ता आम्ही इथं कुठे आहोत? अहमदनगरमध्ये हद्द सुरू म्हणजे अहमदनगरमध्ये आलेलो आहोत. इथून आत्ता नाशिक, इथून भंडारदरा 10 आहे, कळसुबाई 1 आहे, राजूर 24, संगमनेर, कोल्हार काय काय माहिती. बट नाशिक किती आहे अजून? 60 किलोमीटर आहे नाशिक अजून. इथून अजून नाशिक 60 किलोमीटर आहे.
थोडा पुढे आहे ना.
घोटी 22 आहे, इगतपुरी 30, नाशिक 60 किलोमीटर आहे.
150.
सो आता थोडा स्टॉप घेतलेला होता आम्ही, स्टॉप घेऊन पुन्हा आता निघू. <laughs> थोडाफार पोटपूजा पण केलेली आहे आम्ही आता. तर तू 100% आजारी पडशील. तू रेनकोट विनकोट काहीच नाही, पुरा वल्ला आहे डायरेक्ट सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
100%.
बट मजा येते. हे रायडर पाय इकडं, हे डोळे पाय जायचे,
निंजा निंजा आहे तो, निंजा.
निंजा थोडी.
आणि बिल्डर आहे तो.
रस्ता मोकळा आहे त्याच्यामुळे खूप फास्ट जातोय आम्ही. यांच्याकडे काय युनिकॉर्न आहे, आपले हाय मॉफेड.
आमच्याकडे घोडागाडी
अरे तुम्ही लय पुढे निघून आले होते तेव्हा.
भरपूर पुढे आलो आम्ही. तरी याला बोललो थांब थांब, पण हा काय ऐक ना. चला, अरे इथंच खाली आपलं गाव आहे.
चला आता. बट हा जो व्ह्यू दिसतोय ना, हा पण एक नंबर आहे. सगळेच व्ह्यू एक नंबर होते, एक नंबर म्हणजे एक नंबर. असं येऊच वाटत नव्हतं डायरेक्ट तिथून.
गरम आहे का रे?
टायर सुद्धा गरम आहे.
अरे यार, टायर सुद्धा गरम झाले म्हणजे आपण आता पावसात भिजवलंच पाहिजे.
हे बाय, सायलेन्सर सुद्धा गरम आहे पूर्ण.
अरे
भेटू आता आपण नाशिकमध्ये. ही ट्रिप तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग ब्लॉग आम्ही नक्की घेऊनच येऊ तुमच्यासाठी. आम्ही चारच जण होतो, जास्त होते पण नाही आले काही बाकीचे, प्लॅन कॅन्सल झालाय त्यांचा. हा ना, एवढा पाऊस पडतो, एवढा गार थंडी वाजते आणि थंड पाणी पितोय.
एक नंबर आहे. इथं ताण लागली, इथं कवाच फिरू राहिलो बिना पाण्याचं.
कायच एक नंबर आहे. जर तुम्हालाही निसर्ग अनुभवायचा असेल तर लवकरच प्लॅन करा आणि हा स्वच्छता आणि सुरक्षेचं तेवढं भान ठेवा. तर मंडळी, आजचा वसुंधरा वॉटरफॉलचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक ठोकाच, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या ट्रिपवर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.